हैदराबाद रोडवरील चंदन काट्याकडून मुळेगावच्या दिशेने जात असताना क्रॉस रोडवर मालट्रकच्या मागील बाजूचा कट लागून झालेल्या अपघातात 2 सख्ख्या बहिणी ठार झाल्या. हा अपघात दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडला. तर ज्योती यशवंत बडगंची वय 57 राहणार ताणाबाणा दाजीपेठ Solapur व जयंती कमलाकर उदगिरी वय 43 राहणार राजस्वनगर Solapur अशा ठार झालेल्या दोन्ही बहिणींची नावे आहेत. दोघी मोटारसायकलवरून काही कामानिमित्त हैदराबाद रोडवरून मुळेगावच्या दिशेने जात होत्या. चंदन काट्याकडून त्या पुढे गेलेल्या असताना मुळेगाव क्रॉस रोड येथे आल्या. दरम्यान पाठीमागून येणाऱ्या मालट्रक क्रमांक MH 10 Z 2639 हा पुढे गेला. मात्र मालट्रकच्या पाठीमागचा कट मोटारसायकलला लागला. त्यात दोन्ही बहिणी रस्त्यावर पडल्या व गंभीर जखमी झाल्या. ज्योती बडगंची यांना मदतनीस उमेश कांबळे यांनी 8:50 सुमारास शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. तर जयंती उदगिरी यांना पती कमलाकर यांनी शासकीय रुग्णालयात दाखल केले होते. त्यांचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. ज्योती बडगंची यांच्या पश्चात पती, 3 मुली असा परिवार आहे. तर जयंती उदगिरी यांना पती, 2 मुली, 1 मुलगा असा परिवार आहे. धडक देऊन दोन्ही बहिणींच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या मालट्रक चालकास अटक करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.